आपला महाराष्ट्र यूट्यूबमध्ये आपले स्वागत आहे. निराधारांची अपंगाची 5 महिन्यापासूनची थकलेली रक्कम एकदाच गोरगरिबांच्या पदरात घाला, बहुजन विकास अभियानचे उपजिल्हाधिकारी मागणी. गेल्या 5 महिन्यापासून शासनाच्या वतीने दिले जाणार 68 वर्ष व्यक्तीला अपंग हे अनुदान देण्यात येते. ते अनुदान एका बाजूला करोड रुपये खर्च होत आहेत, मात्र मोतात आहेत त्यांना या पैशामधून औषध गोळ्या घेता येतात. आजकालच्या जमान्यामध्ये कोण कोणाचा बघत नाही, अशामध्ये शासनाचे याच्यावर अन्याय करू नये अशी न्यायाची मागणी बहुजन विकास अभियानच्या पदाधिकारी घेऊन तहसीलदार साहेबांना निवेदन दिले. तहसीलदार साहेबांनी येत्या सोमवारीपर्यंत मी जातीचे लक्ष घालणार अशी गवाही शिष्टमंडळाला दिली. यावेळी बहुजन विकास अभियानचे प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, रवी डोंगरे, अमोल सूर्यवंशी, रामू राठोड, आकाश पाटील, शेख सरवर, गंगाधर शेवाळे, संजय डोंगापुरे, श्रीनिवास केंद्रे, तुकाराम गायकवाड, मल्लिकार्जुन कलबुर्गी, शेख अतिक, गोविंद वाघमारे, राजकुमार कारभारी, अमोल सूर्यवंशी, जीवन मैत्री राजकुमार कारभारी आदींची उपस्थित होती.
निराधाराला न्याय मिळाला निराधाराला न्याय निराधाराची रक्कम निराधारावर अन्याय कमी निराधारावर अन्याय कमी
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालंच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब, उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या 4 महिन्यापासून निराधार अपंगांची जी निधी शासन देते, जे मदत करते, ती मदत आज बंद झालेली आहे. अगोदर तुटपुंजी मदत ह्या निराधार लोकांना मिळते आणि ती देखील वेळेवर मिळत नसल्यामुळे निराधार लोक आज परेशान आहेत. अनेक जण बँकेच्या चक्रा मारतायत, अनेकांना गोळ्या औषध नाहीये. महिन्याला 1500 मिळतं, गोळ्या औषध होतं, त्यांना गोळ्या औषध सुद्धा करण्याची आज ताकद त्याच्यामध्ये राहील नाही. म्हणून अशा निराधार लोकांना, अपंग लोकांना तात्काळ सरकारने जी मदत आहे ती मदत 4 महिन्यापासूनची एका ह्याच्यामुळे देण्यात यावी अशी मागणी बहुजन विकास अभियानची आहे. आज निवडणुकीचा टाइम आहे, लाखो रुपये खर्च होणार आहेत, मात्र आज निराधार अपंग आज कवडीला मोतात आहेत. यांच्याकडे लक्ष कोण देणार? आज गरीब गरीबच राहत आहे, श्रीमंत श्रीमंत जात आहे. ही दरी आज संबंध भारतामध्ये निर्माण झाली आहे. म्हणून आमची मागणी आहे, गोरगरिबाला न्याय तुम्ही द्यावा ही विनंती आहे माननीय जिल्हा तहसीलदार साहेबांनी, उपजिल्हाधिकारी साहेब केली आहे. तहसीलदार साहेबांनी सांगितलंय बहुजन विकास अभियानच्या मागणीकडे मी लक्ष देणार. येत्या सोमवारपर्यंत न्याय देण्याचं आज आश्वासन आम्हाला मान्य तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे. तहसीलदार चांगल्या प्रकारे काम करतायत. ते नव्याने आले असले तरी सर्वसामान्याच्या व्यथा त्यांना माहीत आहेत. तहसीलदार साहेब, उपजिल्हाधिकारी साहेब हे गरिबीतून वर आलेले आहेत. त्यांना सर्वसामान्याच्या व्यथा माहीत आहेत आणि आमच्या वतीनं आता आम्ही कळवले आहेत, येत्या सोमवारपर्यंत न्याय देण्याचं आश्वासन आम्हाला दिलं आहे. माझी मागणी आहे, येत्या सोमवारपर्यंत यांना पैसे दिले जावे. तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे, साहेब, तुम्ही पैसे बँकेत पडतात, मात्र बँका एक एक महिना पैसे वापरून घेऊन या लोकांना पैसे देतात, ह्याच्यावर सुद्धा बंधन तुम्ही घालावं अशी विनंती मान्य तहसीलदाराला केली आहे. आमच्या मागणीकडे विचार व्हावा, विनंती आमची आहे. कारण निवडणूक असल्यामुळे बहुजन विकास अभियान बिगर राजकीय संघटना आहे. आम्ही आंदोलन करत नसलो तरी आम्ही रास्त मागणी घेऊन सातत्याने पाठपुरावा करण्यास सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान, जय सेवालाल महाराज की जय.